अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपण जेव्हा पूजा करतो किंवा मग जप करतो, त्याचबरोबर पारायण आपण करतो, त्यावेळेला आपल्या डोळ्यामध्ये जे पाणी येतं किंवा मग जांभया येतात आपल्याला किंवा मग कधीकधी निगेटिव्ह विचार देखील येतात हे सगळं करत असताना. तर हे सगळं का होतं, असं कशामुळे होतं, याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वात आधी बघा, आपण जप करतो म्हणजे आपण समजा ओम असा जरी म्हणजे ओम हा जरी जप आपण केला तरी आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की आपलं जे ब्रह्मांड आहे म्हणजे संपूर्ण आपल्या ब्रह्मांडामध्ये ओंकारचा आवाज आहे. कारण हे अगदी शास्त्रामध्ये सुद्धा सिद्ध झालेलं आहे की आपल्या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये ओंकार आहे. असा हा जो ओंकार आहे, जेव्हा हा आपण ओमचा जप करतो तेव्हा म्हणजे ब्रह्मांडामधील जो ओम आहे त्या ओमशी आपला ओम जो आहे तो जोडला जातो. म्हणजे आपल्याला माहिती असेल की जे जप करणारे म्हणजे मेडिटेशन करणारे आहेत किंवा मग योगी ध्यानी जे असतात ते ह्या म्हणजे ब्रह्म ब्रह्ममुहूर्त जो आपण म्हणतो त्यावेळेला जास्त करून मेडिटेशन वगैरे केलं जातं. तर ह्या वेळेला का केलं जातं, कारण ब्रह्मांडामधली जी पॉझिटिव्ह शक्ती असते म्हणजे एक ऊर्जा असते ती यावेळेला जास्तीत जास्त ॲक्टिव्ह असते. आणि जेव्हा ह्या वेळेला जप करायला किंवा ध्यान करायला बसतात त्यावेळेला आपलं जे कनेक्शन आहे ते डायरेक्ट देवाशी जोडलं जातं आणि आपण ह्या वेळेला जी काही पूजापाठ प्रार्थना करतो ना ती डायरेक्ट देवापाशी पोचते अशी एक मान्यता आहे. त्याचप्रमाणे बघा, आपण घरी जेव्हा पूजापाठ करतो, प्रार्थना करतो, जप करतो त्यावेळेला बघा घरातील आपलं वातावरण जे आहे ना ते एकदम सकारात्मक होऊन जातं, एकदम प्रसन्न वाटायला लागतं आपल्याला. किंवा तुम्ही असा कधी अनुभव घेतला असेल की तुम्हाला खूप म्हणजे तुम्ही खूप दुःखी झालेला आहात, कोणी म्हणजे घरात कु कोणीतरी तुम्हाला काहीतरी बोललं आहे चुकीचं आणि त्यावेळेला तुम्हाला खूप वाईट वाटलं आहे, रडायला येते अक्षरशः. त्यावेळेला बघा तुम्ही देवापाशी म्हणजे आपल्या देवघरात जाऊन बसा, तुम्ही देवाच्या पुढ्यात जाऊन बसा. जर धूपदीप लावणार असाल तर तो लावा किंवा मग आवडीचा जप तुम्हाला करायचा असेल तर तो करा किंवा काहीच तुम्ही करू नका, फक्त देवाच्या समोर बसून राहा तुम्ही. त्यावेळेला पण दे बघा तुम्हाला तुमच्या अंगामध्ये एक ना सकारात्मकता येते, सकारात्मक ऊर्जा येते. काय येते तर आपल्या आजूबाजूला एक सकारात्मक शक्ती असते आणि यामुळेच आपल्या अंगामध्ये एक सकारात्मकता येते त्यावेळेला. तर ही जी सकारात्मक ऊर्जा असते म्हणजे ही एक प्रकारची सकारा सकारात्मक शक्ती असते. त्याचप्रमाणे एक वाईट शक्ती पण असते आपल्या आजूबाजूला. तुम्ही असा अनुभव घेतला असेल की तुम्ही जप करायला बसलेला आहात आणि तुम्ही ठरवलं आहे की मला तीन माळी जप करायचा आहे किंवा पाच माळी करायचा आहे किंवा अकरा माळी जप करायचा आहे आणि तुम्ही बसलेला आहात जप करायला आणि तुमच्या तीन माळी चार माळी झाल्या आणि त्यानंतर तुम्हाला खूप म्हणजे अशा जांभया यायला लागतात किंवा मग झोप यायला लागते, अक्षरशः उठावंसं वाटतं, म्हणजे हे सगळं काही करूच नाही असं वाटतं आणि जाऊन झोपावंसं वाटतं. आता हे कशामुळे होतं तर एक निगेटिव्ह ऊर्जा देखील असते.
जे आपल्याला हे सगळं करण्यापासून, म्हणजे आपण जे हे चांगलं काम करतो आहे पूजेचं, ते करण्यापासून आपल्याला थांबवत असते. तर ही जी निगेटिव्ह ऊर्जा असते ना, त्या ऊर्जेवरतीच आपल्याला जिंकायचं असतं. म्हणजे आपलं मन जे आहे ते पॉझिटिव्ह आपल्याला ठेवायचं असतं. किती जरी आपल्याला वाटलं की म्हणजे आपल्या प्रार्थनेमध्ये लक्ष लागत नाही आहे, नाही करावं असं वाटत आहे, तरी देखील आपण आपल्या मनाला सांगायचं की नाही, ही जी वाईट शक्ती आहे माझ्या बाजूला ती मला हे करण्यापासून थांबवते. आणि त्यावेळेला आपण ह्या वाईट शक्तीवरती विजय मिळवायचा असतो आणि आपली जी काही प्रार्थना आहे किंवा जी काही जो काही आपण जप करतोय, पारायण करतोय, तो पूर्ण करूनच आपल्याला उठायचं असतं त्यावेळेला. आणि मग भले तुम्हाला कितीही जांभया येऊ देत किंवा मग झोप येऊ देत किंवा मग मनात वाईट विचार येऊ देत, आपल्याला म्हणजे त्यावेळेला उठायचंच नाही आहे. म्हणजे एक नकारात्मकता आपल्या अंगात जी आहे ना ती शिरत असते त्यावेळेला. आणि म्हणून बघा, एक असते दैवी शक्ती आणि एक असते राक्षसी शक्ती. तर ही जी राक्षसी शक्ती असते ना ती ती आपल्याला हे देवाचं करण्यापासून अडवत असते. कारण बघा, देवाचा वास आपल्या घरात सगळीकडे निर्माण होऊ नये असं ह्याला वा असं ह्या दे जी वाईट शक्ती असते ना तिला वाटत असतं. आणि म्हणूनच आपली जी ही दैवी शक्ती जी आहे ना तिला जिंकायचं असतं आणि ही जी राक्षसी शक्ती आहे ना त्याचा अंत करायचा असतो. म्हणून आपल्याला कितीही जरी जांभया आल्या ना तरी देखील, म्हणजे कितीही आपल्याला वाट उठावंसं वाटलं तरी आपल्याला ही जी आपली काही आपण जे काही पारायण पारायण करतो आहे त्या कथेतून आपल्याला अर्धवट उठायचं नाही आहे, ती पूर्ण वाचूनच आपल्याला उठायचं आहे. दुसरं म्हणजे बघा, आपण जेव्हा पूजा करतो, जप करतो, त्यावेळेला कधीकधी आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं. तर हे पाणी का येतं? तर बघा, डोळ्यात पाणी येणं म्हणजे देवाशी आपलं जे कनेक्शन आहे ते डायरेक्ट झालेलं आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे जी काही आपण प्रार्थना केलेली आहे, जप केलेला आहे ना, तो देवापर्यंत पोहोचलेला आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे देवपूजा करताना किंवा मग जप करताना तुमच्या डोळ्यात जर पाणी आलं किंवा तुम्हाला रडू आलं तर हा अतिशय चांगला संकेत असतो की तुमची जी काही म्हणजे तुम्ही जी काही भक्ती केलेली आहे, पूजा केलेली आहे, तोडकी मोडकी तुम्हाला जशी जमेल तशी ती देवाने मानून घेतलेली आहे. त्यामुळे जेव्हा तुमच्या डोळ्यात पाणी येईल त्यावेळेला तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ना ती इच्छा तुमची त्याच वेळेला तुम्ही मनामध्ये बोला, तुमची ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल. म्हणजे तुम्हाला त्याचे सकारात्मक परिणाम जे आहेत ते नक्कीच मिळतील. त्याचप्रमाणे बघा, तुम्हाला असा देखील अनुभव आला असेल की तुम्ही जेव्हा पूजा करता, पूजापाठ करता, त्यावेळेला तुम्ही जो धूप दीप काय लावता तो त्याचा जो धूर असतो तो जेव्हा देवाकडे जायला लागतो, म्हणजे असं होतं कधी कधी की तो धूर जो असतो, धूप दीप ह्याचा धूर जो असतो ना तो देवाकडे जायला सुरुवात होते. तर हा देखील एक चांगला संकेत असतो की तुमची जी काही तुम्ही पूजा केलेली आहे ती देवाने स्वीकारलेली आहे. तर त्यावेळेला देखील तुमची जी काही मनातील इच्छा असेल ना ती तुम्ही देवाजवळ बोलून दाखवा. किंवा मग तुम्ही जे फूल वगैरे अर्पण करता देवाला, ते फूल देखील बघा आपण पूजा करताना आपल्या अंगावरती पडतं, तर हा देखील एक चांगला संकेत असतो की तुमची पूजा जी आहे ती देवाने स्वीकारलेली आहे. आणि हे जे फूल आहे ते तुम्ही जपून ठेवा आणि त्यावेळेला देखील तुमची जी काही मनातली इच्छा असेल ना ती तुम्ही त्याच क्षणी बोला, ही देखील तुमची पूर्ण होईल, त्याचे देखील तुम्हाला चांगले परिणाम जे आहेत ते मिळतील. त्याचप्रमाणे बघा तुम्ही असं देखील ऐकलं असेल की आकाशामध्ये जेव्हा तुटता तारा दिसतो त्यावेळेला देखील आपल्या मनातील इच्छा आपण बोलायच्या असतात. कारण जेव्हा तुम्हाला तुटता तारा दिसतो ना त्यावेळेला ब्रह्मांड तुम्हाला एक प्रकारचा संकेत देत असतं की तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जाऊन काहीतरी चांगलं सकारात्मक घडणार आहे. आणि तुमच्यापैकी किती जणांच्या बाबतीत झालं मला माहीत नाही, पण माझ्या बाबतीत असं दोन वेळा झालेलं आहे की मला तुटणारा तारा दिसलेला आहे आणि त्यावेळेला मी माझ्या मनातली इच्छा जी आहे ती बोलून दाखवलेली आहे. आणि ह्या ज्या इच्छा आहेत त्या त्यावेळेला नाही पण काही महिन्यानंतर पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे बघा आता हे मानलं तर संकेत आहेत, नाही मानलं तर आपण त्याला अंधश्रद्धा पण बोलू शकतो. पण बघा आता हे जे देवाचे छोटे छोटे संकेत आहेत ना ते मी तरी मानते, कारण बघा आपला स आणि तुम्ही पण मानालच, कारण बघा आपल्या सगळ्यांचा देवावरती विश्वास आहे. त्यामुळे बघा यापुढे जर तुम्हाला पूजापाठ करताना, जप करताना असे हे जे काही शुभ संकेत आहेत ते मिळाले तर नक्कीच समजून जा की देवाची तुमच्यावरती कृपा आहे आणि तुमचे चांगले दिवस जे आहेत ते यापुढे येणार आहेत. बाकी तुम्हाला तुम जी माहिती मी तुम्हाला व्हिडिओ सांगितली ती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.